यानंतर एक सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. मुंबईमध्ये विश्व हिंदू परिषदेकडून आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. चर्चगेट पासून ते मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. पोलिसांकडून विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना होणारी मारहाण, त्यांच्यावर होणारी कारवाई आणि पोलिसांकडून होणारी दडपशाही या विरोधात हा मोर्चा काढला जातोय. मोठ्या संख्येनं बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि दुर्गा वाहिनी कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहेत. दरम्यान या मोर्चाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुई जाधव यांनी, बघूया.
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे आज मुंबईच्या चर्चगेट परिसरामध्ये आंदोलन केलं जात आहे. या आंदोलनाचा जर आपण मुद्दा पाहिला तर मग त्यांचं म्हणणं हेच आहे की जे हिंदू आहेत त्यांच्यावरती जाणून बुजून कारवाई केल्या जातात, जे मोर्चे काढले जातात ते मोर्चे देखील पोलिसांतर्फे अडवले जातात आणि लाठीचार्ज केली जाते. गेल्या आठवड्यामध्ये वडाळ्यात देखील रामनवमी दरम्यान जी यात्रा काढली गेली होती त्याला देखील पोलिसांनी मध्यस्थी केली आणि मारहाण केल्याचा आरोप यांचा आहे. त्यामुळे पोलिसांचा निषेध या सर्वांतर्फे इथे केला जात आहे. जर आपण पाहिलं तर मग विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्यातर्फे हे जे आंदोलन आहे केलं जात आहे. आपण पाहतोय की एका माणसाने इथे हातामध्ये बेड्या देखील घातल्या आहेत. म्हणजे आपण पाहतोय की हातामध्ये हिंदूंच्या विशेष म्हणजे बेड्या घातल्या जात आहे आणि त्यामुळे याचा निषेध मुंबई पोलिसांचा इथे केला जात आहे. या सर्व कार्यकर्त्यांतर्फे आपण पाहतोय की मोठ्या संख्येने सर्व हिंदू जे आहेत ते इथे सहभागी झालेले आहेत आणि आंदोलन करत आहेत आणि मुंबई पोलिसांचा इथे निषेध या सगळ्यांतर्फे केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.